नमस्कार मित्रांनो, क्रिकेट विश्वातून मोठी बातमी समोर येत आहे. न्यूझीलंड संघाने चॅम्पियन ट्रॉफीसाठी आपला धमाकेदार संघ जाहीर केला आहे. 19 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी 2025साठी न्यूझीलंड क्रिकेट बोर्डाने 15 सदस्यीय संघाची घोषणा केली आहे. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या आगामी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये न्यूझीलंड संघ आपला पहिला सामना यजमान संघाविरुद्ध खेळणार आहे. या महत्त्वाच्या स्पर्धेसाठी किवी क्रिकेट बोर्डाने केन विल्यमसनच्या जागी फिरकी अष्टपैलू मिचेल सँटनरला त्यांच्या संघाचा कर्णधार म्हणून नियुक्त केले आहे, जो पहिल्यांदाच आयसीसी स्पर्धेत कर्णधार म्हणून खेळणार आहे. अलीकडेच सँटनरच्या नेतृत्वाखाली न्यूझीलंड संघाने घरच्या मैदानावर श्रीलंकेविरुद्ध एकदिवसीय आणि टी20 मालिका जिंकल्या आहेत. तर असा असेल चॅम्पियन ट्रॉफीसाठी न्यूझीलंड संघ: मिचेल सँटनर, कर्णधार, Michael Bracewell, mark Chapman, Devon Conway, Lockie Ferguson, Matt Henry, Tom Latham, Daryl Mitchell, Will O'Rourke, Glenn Phillips, Rachin Ravindra, Ben Sears, Nathan Smith, Kane Williamson आणि will young. तर असा असेल संपूर्ण संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.